राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळं अत्यंत मोठा फटका बसलेला आहे. अक्षरशः ओला दुष्काळ आपल्या महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे, परंतु तरी देखील आपल्या महाराष्ट्राचं सरकार याला गांभीर्याने घेत नाही आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना आज मी विशेषतः या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण जर बघितलं तर काही दिवसा अगोदर, एक आठ पंधरा दिवसा अगोदर महाराष्ट्राच्या बाजूचंच राज्य आहे पंजाब म्हणून, त्या पंजाबमध्ये देखील महापुराने हाहाकार माजवलेला होता. परंतु त्या पंजाब सरकारने त्या ठिकाणी पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत शेतकऱ्यांना केलेली आणि एकरी वीस हजार रुपयांची नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या सरसकट खात्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्यानंतर पंजाबमध्ये देशातील सर्वाधिक शेतकऱ्यांना मदत करणारं राज्य म्हणून हा नवा उच्चांक पंजाबने आपल्या नावावरती त्या ठिकाणी मिळवलेला आहे. केंद्र सरकारने पंजाबला आतापर्यंत सोळाशे कोटी रुपयांचा निधी देऊन शेतकऱ्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. घराच्या नुकसानीसाठी पंजाबला पंजाब सरकारने प्रत्येकी घर ज्याच्या नावावरती आहे त्याला चाळीस हजार रुपयाची मदत केलेली आहे. त्या ठिकाणी पशुधन, ज्यांचे पशु, ज्यांच्या गायी, जनावरे हे मृत झाले, त्या प्रत्येक जनावराची सदोतीस हजार पाचशे रुपये अशी त्यांना विमा भरपाई मिळालेली आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं जर आपण बघायला गेलो तर त्या ठिकाणी जे लोक पुरामध्ये मृत्युमुखी पडले त्या लोकांना पंजाब सरकारने प्रति व्यक्ती चार लाख रुपये अशी देखील मदत केलेली आहे. आणि त्यानंतर शेतकऱ्यांचं पुनर्वसन करण्यासाठी पंजाबमध्ये दोन लाख क्विंटल गव्हाचं बियाणं हे शेतकऱ्यांना मोफत वाटण्यात येणार आहे. ही आतापर्यंत केलेली पंजाब सरकारने मदत आणि त्यांना केंद्र शासनाने आतापर्यंत सोळाशे कोटी रुपयांची केलेली मदत आहे. परंतु मित्रांनो, हे विश्लेषण करत असताना मला आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने सांगायची, आपल्या राज्यातले मुख्यमंत्री असतील, सत्ताधारी पक्षातले नेते असतील, हे सातत्यानं पीक पाहणी करण्याचं सोंग आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे. लोकांच्या, शेतकऱ्यांच्या बांधावरती हे लोक जातात, परंतु अद्यापही केंद्र सरकारची मदत ही महाराष्ट्र सरकारला आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. केंद्राचीच नाही तर राज्याची देखील मदत अजून शेतकऱ्यांना मिळालेली नाही. त्यामुळं या राज्य सरकारने हा नौटंकीपणा बंद करावा. या ठिकाणचा शेतकरी पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सर्व महाराष्ट्रामध्ये पावसाने उच्चांक गाठलेला आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आणि त्यानंतर त्यांचं पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे. दिवाळीचा सण तोंडावर येऊन ठेपलेला आहे. या राज्यातल्या सरकारने शेतकऱ्यांना सांगावं की शेतकऱ्यांनी दिवाळी कशी साजरी करायची. या राज्यातलं सरकार सातत्यानं हिंदुत्वाच्या नावावर लोकांना एकत्र करण्याचं काम करतं. मग वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या राज्य सरकारला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आमचा प्रश्न आहे की जर तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर लोकांना भडकवण्याचं काम करता तर आता या शेतकऱ्यांमध्ये बहुतांश लोक हे हिंदू आहेत. मग हे हिंदू तुम्हाला आता तुमचं हिंदुत्व कुठं गेलं? जर तुम्ही हिंदुत्वाच्या प्रश्नावरती सातत्यानं आपला पक्षाची टिमकी वाजवण्याचं काम करता तर मग या हिंदूंना मदत करणं ही कुणाची जबाबदारी आहे? अक्षरशः वाऱ्यावरती शेतकऱ्याला सोडून देण्यात आलेले आहे. हजारो शेतकऱ्यांनी या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केलेल्या आहे. यांची जबाबदारी ही पूर्णपणे या राज्याच्या मुख्यमंत्र्याची आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दोन हजार दोनशे पंधरा कोटींचा निधी हा सरकारने नुसता जाहीर केलाय, परंतु अद्याप कुणालाही त्याचा लाभ मिळालेला नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याच्यावरती तात्काळ ऍक्शन घेतली पाहिजे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी द्वारे थेट त्या ठिकाणी नुकसान भरपाई त्यांना मिळावी. केंद्राची अद्याप महाराष्ट्राला कुठलीही मदत झालेली नाहीये आणि महाराष्ट्राचे बजेट हे तब्बल सात लाख कोटीचं बजेट आहे. जर आपण पंजाबचा विचार केला तर पंजाबची लोकसंख्या आहे दोन कोटी आणि महाराष्ट्राची लोकसंख्या आहे तेरा कोटी एकोणसत्तर लाख. म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने असेल, लोकसंख्येच्या दृष्टीने असेल, महाराष्ट्र हे पंजाबपेक्षा चार पटीनं मोठं राज्य आहे. आणि जर केंद्रामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची असेल आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची असेल तर या ज्या ठिकाणी तुमची सत्ता येते, शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देणारं हे नालायक सरकार या ठिकाणी शेतकऱ्यांना अद्यापही भरपाई देत नाही. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमचा या सरकारला मागण्या आहेत, प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की शेतकऱ्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये हेक्टरच्या हिशोबाने आपण त्या ठिकाणी नुकसान भरपाईची मदत करावी. वीस हजार रुपये एकरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई आपण जमा करावी. सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद केली असल्याने सरकारने सरसकट नुकसान भरपाई करावी. कुठलाही पंचनामा सरकारने करू नये. सरसकट या ठिकाणी या ठिकाणच्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आपण नुकसान भरपाई करावी. शेतकऱ्यांचा सातबारा या सरकारने निवडणुकीमध्ये आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं होतं की आमचं सरकार आल्यावरती आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु एक वर्ष झालं यांचं सरकार या राज्यावरती आलेलं आहे, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारचा सातबारा यांचा नाही, सातबारा कोरा यांनी केलेला नाही. त्यामुळे सरकारने, शेतकरी आता प्रचंड संकटामध्ये आहे, सरकारने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा आणि तात्काळ शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज उपलब्ध करून द्यावं, एवढीच या मागण्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही करत आहोत. आणि या मागण्यांवरती जर या शेतकऱ्याच्या प्रश्नावरती जर सरकारने त्या ठिकाणी काम केलं नाही तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.